विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, नमस्कार. नुकताच बारावीचा निकाल लागून गेला आणि या निकालात ज्या विद्यार्थ्यांना भरघोस यश संपादन केलं त्या सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं तर आत्ता निकाल लागला, आता पुढे काय, म्हणजे बारावीनंतर पुढे काय असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात असतो. हा विद्यार्थ्यांपेक्षा त्यांच्या पालकांना हा प्रश्न जास्त अडचणीत आणतो. अडचणीत यासाठी कारण पालकांना माहिती असतं की बारावी हा आयुष्याचा टर्निंग पॉईंट आहे आणि इथून जी दिशा मिळेल ती दिशा आयुष्यभरासाठी सोबत असणार आहे आणि म्हणूनच हा टर्निंग पॉईंट अधिक सक्षम व्हावा यासाठी आपण सगळ्यांनी कष्ट घेतलेत. पण पुढे काय ती दिशा निश्चित करायची आहे आणि ती दिशा निश्चित करण्यासाठी आपण प्रचलित अभ्यासक्रमाला पहिले प्राधान्य देतो. म्हणजे कुठले? इंजिनिअरिंग आणि मेडिकल या दोन प्रचलित पद्धतीच्या पलीकडे जाऊनही आपल्याला अनेक अभ्यासक्रमांचे पर्याय उपलब्ध आहेत. पण ह्या सगळ्या पर्यायांचा आपण कधी विचारच करत नाही, त्याबद्दल आपण कधी जाणूनच घेत नाही. भारत हा कृषीप्रधान देश आहे असं आपण नेहमी म्हणतो, पण भारताच्या या कृषीला समृद्ध करण्यासाठी कृषी तज्ज्ञांची आपल्याला जास्त गरज आहे. आणि म्हणूनच आपण कधी विचार केला का की कृषी या विषयाकडे कधी आपण वळलो तर या देशाला समृद्ध करता येईल आणि स्वतःही समृद्ध होता येईल. गरज आहे त्या पर्यायांचा शोध घेण्याची. म्हणजे बघा, बारावीनंतर पुढे समजा आपण सायन्स घेऊन उत्तीर्ण झालो असाल तर आपल्याला बी एस सी ॲग्रिकल्चर करता येईल, बी टेक बायोटेक करता येईल किंवा फूड टेक करता येईल. या सगळ्या सक्षम अभ्यासक्रमांकडे आपल्याला वळता येईल. पण गरज आहे थोडी सजगतेची आणि थोडी शोधण्याची. शोधलं म्हणजे सापडतं असं आपण नेहमीच म्हणतो आणि म्हणूनच बारावी सायन्सनंतर आपण B S C agriculture, B tech biotech, B tech food टेकला आपण प्रवेश घेऊ शकतो. पी सी एम किंवा पी सी बी ग्रुप जर आपला असेल आणि आपण M H T C E T ही सामायिक प्र प्रवेश परीक्षा जर उत्तीर्ण असला, एन ई नीट किंवा जे ई या परीक्षा उत्तीर्ण असला तर आपल्याला नक्कीच प्रवेश घे मिळू शकतो. पण आत्ता प्रश्न आहे, कुठल्या महाविद्यालयात प्रवेश घ्यायचा, म्हणजे कुठलं महाविद्यालय प्रयोगशील आहे. असंच एक प्रयोगशील महाविद्यालय म्हणजे कोकणात, म्हणजे पुण्यापासून अगदी जवळ, मुंबई पनवेलपासून अगदी जवळ, मुंबई आणि गोवा महामार्गाच्या बाजूला असलेलं आणि सुंदर निसर्गरम्य वातावरणात असलेलं डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न भैरवनाथ निसर्ग मंडळद्वारा संचालित कृषी महाविद्यालय, कृषी अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, महाड, जिल्हा रायगड. रायगड जिल्ह्यातलं हे कृषी महाविद्यालय म्हणजे प्रयोगशील महाविद्यालय आहे. या महाविद्यालयात आपण जर प्रयोग घेतलात तर आपल्या करिअरला सुंदर दिशा देऊ शकता आणि म्हणूनच अधिक वेळ न करता आपण या महाविद्यालयात आपला प्रवेश निश्चित करा. अधिक माहितीसाठी संपर्क आहे nine eight two three four four one seven three five, seven seven five eight zero nine six four one two, seven seven zero nine five six nine one one three. आणि हे महाविद्यालय म्हणतंय, आम्ही घडवितो आधुनिक कृषी तज्ज्ञ भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी. भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी जर आधुनिक कृषी तज्ज्ञ घडवायचे असेल तर या महाविद्यालयात नक्कीच प्रवेश घ्या.